कृष्ण होणे म्हणजे काय, तर समस्या ज्या पातळीवरची आहे त्या पातळीपर्यंत जाण्याची क्षमता. आपणही या अर्थाने कृष्ण होऊ शकू, पण माणसे शब्द पाळतील याची शाश्वती नाही ना. प्रवास, त्या प्रवासात आपल्या आवडीच्या लोकांसोबत झालेल्या गप्पा, आकाशात रंगाची झालेली उधळण, सूर्यास्त, निसर्ग, नागमोडी वाटा आणि या सगळ्यांचा आनंद घेता येणे म्हणजे सुख. ज्यांनी जीवनात आपल्याला कुठल्याही प्रकारचा का होईना पण आनंद दिला, त्यांची आठवण ठेवून जगायला मनात कृतज्ञता लागते. जीवनात प्रेम ही उच्च भावना आहे, पण कर्तव्य ही त्यापेक्षाही भावना आहे श्रेष्ठ अशी. स्वतःच्या प्रेमात दंग असलेली माणसे नकळत मनाने आंधळी आणि हृदयाने बहिरी होतात. जग जिंकण्याइतकं मन जिंकणं सोपं नाही आहे. ज्यांनी जीवनात आपल्याला कुठल्याही प्रकारचा का होईना पण आनंद दिला, त्यांची आठवण ठेवून जगायला मनात कृतज्ञता असायला हवी. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयारच होत नाही. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. श्रीमंतीच्या यादीत आपलं नाव नाही आलं ना तरी चालेल, पण माणुसकीच्या यादीत आपलं नाव पहिल्या स्थानी झळकायला हवं. विचारांच्या आकाशात आपापल्या मतांचे पतंग सोडवावेत आणि प्रसंगी काटावेतसुद्धा. आचारांच्या उंचीवरच विचारांची भव्यता अवलंबून असते. लोक बोलतात बाईच्या डोक्यावर पदर असावा, पण त्याहीपेक्षा मला असं वाटतं आपल्या डोळ्यात आदर असावा. जखमांचा हिशोब फक्त वेदनेला आणि उपाशी पोटाचे गणित भुकेल्यालाच माहीत असते. शिवछत्रपतींनी निर्माण केले स्वराज्य आणि आमच्या स्वप्नीलरावांचं नाव घेते. सर्वांना जय महाराष्ट्र.
कॅमेराला नसली तरी आयुष्याला मात्र क्लिअरिटी नक्कीच असायला हवी. आयुष्यात कधीही कुणाचेही उपकार घेऊ नका आणि जर घेतलेच तर त्या व्यक्तीलाही तशीच मदत करा, कारण उपकाराच्या ओझ्याखाली माणसाचा स्वाभिमान दडपून जातो. माणूस वाईट नसतो, वाईट असतात त्या सवयी आणि त्यावर न ठेवलेले नियंत्रण, ज्यामुळे माणसाचे अस्तित्व धोक्यात येत असते. आयुष्य तर खूप स्वस्त आहे, फक्त त्याला जगायच्या पद्धती तेवढ्या महाग असतात. प्रेम असं करायचं की आयुष्य कमी पडलं पाहिजे एकमेकांसाठी जगताना, नाहीतर मी प्रेम करतो, मी प्रेम करतो याला काय फायदाच नाही आहे. देवाला केलेला नमस्कार पण देव कधी उधार ठेवत नाही, फक्त श्रद्धा निस्वार्थ ठेवावी लागते. कोई था हमारी ज़िंदगी में जिसे हमारे चुप रहने से भी फ़र्क पड़ता था, फिर न जाने अचानक क्या हुआ. एक वक्त ऐसा आता है कि आप मंजिल की फ़िक्र नहीं करते, आप रास्तों से मोहब्बत करने लगते हो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुढे जाण्यास तुम्ही नक्की मदत करणार अशी इच्छा आहे. धन्यवाद.